घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र नानांना घरात जे काही चालू आहे ते पटत नसतं. तेवढ्यात जानकी मात्र ट्रेनची तिकीटं घेऊन येते आणि त्यानंतर मात्र ती ऐश्वर्याला देते. तेव्हा नाना म्हणू लागतात, पण काही गरजच नाही आहे जानकी हे सगळं करण्याची. तर तेव्हा ती म्हणते, अहो नाना, यावर्षी जरी त्यांना येत नसेल तर 2-3 वर्ष सलग ऋषिकेशसोबत राहिले तर मला खात्री आहे तिसऱ्या वर्षी नक्की ते शिकतील. आणि असं म्हणून ती ऐश्वर्याकडे तिकीट देते आणि त्यांची बॅग भरायला मदत कर असं सांगते. इकडे मात्र सारंग खूप अगदी टेन्शनमध्ये असतो आणि कपडे भरत असतो, परंतु त्याला फारच टेन्शन येतं की तो आता करणार काय तिथे जाऊन. तेवढ्यात तो ऐश्वर्याने दिलेली चिठ्ठी नीट जपून ठेवतो. तेवढ्यात तिथे जानकी येते आणि विचारू लागते, काय झालं भाऊजी, अजून तुमची पॅकिंग नाही झाली? द्या मी करते, असं म्हणून ती पॅकिंग करू लागते. तेवढ्यात तिथे ऋषिकेश पण येतो आणि तो सारंगला मदत करतो. तो सांगतो, तू काळजी करू नको, तुला थोडंसं बोलावं लागेल आणि काय बोलायचं आहे ते सगळं मी या फायलीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. ट्रेनमध्ये तू याची सगळ्याची प्रॅक्टिस कर, म्हणजे तुला व्यवस्थित बोलता येईल. तरीसुद्धा आता सारंग म्हणतो, खरंच याची गरज आहे का? मला नाही रे जमणार दादा, आणि टेन्शन घेतो. इकडे मात्र जानकी म्हणते, कसं नाही जमणार, सगळं जमेल. त्यानंतर ती म्हणते, हात पुढे करा, आणि रंग हात पुढे करतो. त्यानंतर ऋषिकेशकडनं ती एक कॉईन घेऊन त्याच्या हातावर ठेवते. त्यावर तो म्हणतो, कॉईन? तर ती सांगू लागते, ट्रेनमधनं जाताना तिथे एक नदी लागते, त्या नदीपात्रात हे कॉईन टाकल्यावर आपली मनातली इच्छा पूर्ण होते आणि त्यामुळे त्याला एक वेगळ्याच पद्धतीची आशा मिळते आणि तो खूप खुश होतो आणि कामाला लागतो. इकडे मात्र किचनमध्ये आजी आणि ऐश्वर्या बोलत असतात. तेव्हा मात्र त्या दोघींचा विषय सुरू असतो की स्वतःच्या नवऱ्याला विमानाने पाठवलं आणि सारंगला ट्रेनने पाठवलं, हाच मुद्दा आपल्याला धरायचा आहे. आणि त्यामुळे ऐश्वर्या पण तेच म्हणते, बरोबर, हाच मुद्दा आपल्याला धरून ठेवायचा आहे. तेवढ्यातच तिथे जानकी येते आणि आजी तुम्ही किचनमध्ये काय करता म्हणून विचारू लागते. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय नाही, ते टिफिन भरायचा होता ना, तर मी आजींना विचारत होते कुठं आहे टिफिन. तर ते म्हणते, तू आजींना विचारत बसली, अगं त्यांना काही माहीत नसतं किचनमधलं, म्हणजे आईंनी त्यांना किचनमध्ये येण्यासाठी मनाई केली आहे ना म्हणून म्हणते आहे. त्यावर आजी म्हणते, मी थांबते ना इथं. तरी पण की म्हणते, नको, आईंनी नको सांगितलं आहे ना, तुम्ही बाहेर जाऊन बसा. आणि त्यानंतर जानकी तिला टिफिन काढून देते आणि स्वयंपाकसुद्धा तिच्या पुढे ठेवते आणि सांगते की हा डब्बा भर. त्यानंतर मात्र ती वाटीमध्ये दही साखर काढते आणि ऐश्वर्या विचारते, हा पण भरायचा आहे का टिफिनमध्ये? तर ती म्हणते, नाही गं. आणि त्यानंतर सारंगच्या हातावरती दही साखर देते आणि त्यासाठी त्यांना शुभेच्छासुद्धा देते. इकडे मात्र सारंग घरातल्या सगळ्यांच्या पाया पडतो आणि आशीर्वाद घेतो. त्यानंतर आता जानकी त्याला ऑल the बेस्टसुद्धा करते. आणि नंतर आता ऐश्वर्या त्याला सांगते की किती घाई असली तरी पण मला सतत फोन करत राहायचा आणि हा तुमचा टिफिन. आणि हे सगळं ऐकल्यावर मात्र घरातल्यांना खूपच हसू येतं आणि बायको कशी ताकीद देते आहे असं म्हणून ते एकमेकांकडे बघून हसतात. इकडे मात्र सामान सगळं ऋषिकेश गाडीच्या डिक्कीत भरतो तेव्हा सारंग म्हणतो, दादा खरं तर विचारायला नाही पाहिजे पण मनात शंका आहे म्हणून तुला एक प्रश्न विचारू का? तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो बोल ना. तेव्हा सारंग म्हणू लागतो, दादा मला माहीत आहे जेव्हापासून तुला हे सावत्रपणाचं कळलेलं आहे ना तेव्हापासून तू आणि वहिनी हे वागायला लागला आहात. मला कुठलाही लहानपणाचा असा भेदभाव येत नाहीये मनामध्ये, मी व्यवस्थित आहे असं तो म्हणू लागतो. तरी तू का असं मनाशी ठरवतो आहे आणि हे सगळं तुलाच सांभाळायचं आहे? तरी तो म्हणतो, असं काही नाही, आपण दोघांनी सांभाळूया. पण आता ऋषिकेशच्या मनातलं सारंग ओळखतो, त्यामुळे ऋषिकेशलाही थोडंसं वाईट वाटतं, पण तो सारंगला समजावून सांगतो आणि त्यानंतर आता सारंगला गाडीत बसून तो रेल्वे स्टेशनवर नेऊन सोडतो. इकडे मात्र सुमित्रा, ऐश्वर्या आणि आजी डायनिंग टेबलवर असतात तेव्हा ऐश्वर्या सुमित्राला भाजी निवडायला मदत करते. तेव्हा पुन्हा तो विमानाचा विषय सुरू होतो. तर सुमित्रा म्हणते, अगं ऑप्शन नव्हतं म्हणून पाठवलं आणि त्यात काय एवढं. तर आता आजी तिला म्हणते, बरोबर आहे, ती तुझ्या पुढे नाही बोलणार तर कोणापुढे बोलणार, तुला तर कधी समजतच नाही गोष्टी. आणि आजकाल तर पहिलं हा असं वागत नव्हता आणि आताच 2-3 दिवसात बरं सगळं असं लागला, तुला तर काय बोलूनच फायदा नाहीये, चल ग ऐश्वर्या असं म्हणून आजी उलट सुमित्राचेच कान भरतात आणि अजून तिलाच सुनावतात. तेव्हा सुमित्रा म्हणतात, बस कर आई आता. त्यापुढे म्हणतात, बरोबर आहे बाई, तुझ्यापुढे बोलून काही फायदाच नाहीये. आणि असं म्हणून ऐश्वर्या आणि आजी तिथनं निघून जातात. मात्र सुमित्राच्या डोक्यामध्ये ते संशय सोडून जातात आणि सुमित्रा पुन्हा त्याच विषयावर विचार करू लागते की खरंच पुन्हा जानकीने सावत्र आणि सख्खा असा दुजाभाव केला असेल का? आणि त्यामुळे आता इकडे ऐश्वर्या आणि आजीचं पुन्हा एकदा काम झालेलं असतं आणि त्यांनी सुमित्राच्या मनामध्ये गोंधळ निर्माण केलेला असतो. दुसरीकडे जानकी बॅग भरत असते तेवढ्यात ऋषिकेश येतो आणि आता त्याला सुद्धा जाण्याची तयारी सुरू करावी लागते. तेवढ्यात मात्र जानकी म्हणते, मी काही घाई नाही केली ना हो जास्त. तर तेव्हा तो म्हणतो, नाही, जेव्हापासून ऐश्वर्याचं फोनवरचं बोलणं ऐकलं ना तेव्हापासून आपल्या मनामध्ये हे सगळं सुरू झालं आहे. खरं तर त्यांनी आपल्यासाठी एवढं केलं आहे, मग निदान त्यांच्या सख्ख्या मुलांना कमीपणा नको म्हणून निघून जातं. तेवढ्यात ती स्वतःहून सॉरी म्हणते, मला असं म्हणायचं नव्हतं. तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो, बरोबर आहे तुझं, किती झालं तरी शेवटी आपल्याकडनं त्यांच्यावर अन्याय व्हायला नको. आपण त्यांचे कुठल्याही प्रकारचं कर्ज फेडू शकणार नाही, पण तरीसुद्धा आपल्याकडनं चुकायला नको असं म्हणून ते दोघं एकमेकांना प्रेमाने जवळ घेतात. इकडे मात्र सारंग ज्या ट्रेनमध्ये गेलेला असतो त्या ट्रेनचा भीषण अपघात होतो आणि ती ट्रेन दरीमध्ये कोसळते. दुसरीकडे दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र जानकी मंदिरामध्ये पूजा करत असते. तेव्हा पूजा करताना ती देवासमोर प्रार्थना करते की जेव्हापासनं हे सख्या सावत्राचं कळलं आहे तेव्हापासनं मनावर खूप दडपण आलं आहे, देवा सगळं काही नीट कर आणि पहिल्यासारखं घरातलं वातावरण असू दे.
तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि विचारू लागते, काय गं जानकी, झाली का ऋषिकेशची तयारी? तर तेव्हा जानकी म्हणते, हो झाली आहे, ते पण निघतीलच आता. असं म्हटल्यावर मात्र इथे सुमित्रा पण तिच्याजवळ पूजा करायला बसते आणि बोलू लागते की सारंग पोहोचला असेल का गं? तर तेव्हा ती म्हटली, माहीत नाही आई, फोन तर काही आला नाही, पण ऐश्वर्याला आला असेल, जाताना नाही का ऐश्वर्या सांगत होती. तर सुमित्रा म्हणते, हो बरोबर आहे, त्यांनी एव्हानं तिला फोन केलाही असेल. असं त्या बोलतच असतात. तेवढ्यात गुलाबचा जोरजोरात आवाज येतो, बाहेर या, बाहेर या, आईसाहेब, वहिनीसाहेब, दादा, नानासाहेब. त्यामुळे आता त्या दोघी पण घाबरून बाहेर येतात. काय झालं म्हणून विचारू लागतात. इकडे गुलाब खूप रडत असतो आणि ऋषिकेशला म्हणत असतो, दादा TV लावा ना. पण त्याला सगळे प्रश्न विचारतात, मात्र तो काही उत्तर देत नाही. जानकी म्हणते, पण असं असं का ओरडताय तुम्ही, काय झालं आहे? पण तो काहीच उत्तर देत नाही, फक्त एकच वाक्य बोलत असतो, TV लावा. तर तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते, TV लाव ऋषिकेश. आणि ऋषिकेश TV लावतो तेव्हा ब्रेकिंग न्यूज तिथे आलेली असते की पुण्याहून बँगलोरला जाण्याची जी काही ट्रेन होती तिचा भीषण अपघात झाला आहे आणि 200 जण मृत्युमुखी पडलेले आहे. तुम्हाला जर नातेवाईकांना काही इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर करू शकता. आणि हे ऐकून मात्र आता जानकीच्या हातातलं पूजेचं ताट खाली पडतं आणि तेवढ्यात नाना ऋषिकेशला म्हणू लागतात की आपला सारंग पण याच ट्रेननी गेला होता ना रे? तर तेव्हा मात्र ऋषिकेश हो म्हणतो आणि नाना मात्र आता डोक्याला हात लावून घेतात आणि आता सुमित्रा पण खूपच घाबरून जाते आणि आता जानकीसुद्धा खूप टेन्शनमध्ये येते. ऋषिकेशला सुद्धा खूपच मोठा धक्का बसतो. इकडे मात्र आता सुमित्राच्या तळपायाची आग आता मस्तकामध्ये जाणार आहे, कारण आता ऐश्वर्या आणि आजी पुन्हा तिच्या डोक्यामध्ये जानकी विरुद्ध सगळं काही भरून देणार आहे की जानकीने हे सगळं मुद्दामूनच केलेलं आहे. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की आता इथे ऋषिकेश पोलीस चौकीमध्ये जातो तेव्हा पोलीस इन्स्पेक्टर सांगतात, तुमच्या भावाने कुठले कपडे घातले होते? तर तेव्हा तो सांगतो, निळा शर्ट आणि निळी जीन्स. तर तेव्हा मात्र हवालदार म्हणतो, या बॉडीने तेच कपडे घातलेले आहे. आणि असं करून तो बॉडीवरचा कपडा बाजूला करतो, तर ऋषिकेशला मोठा धक्का बसतो. इकडे ऐश्वर्या घर डोक्यावर घेते आणि म्हणते, वहिनी हे तुमच्यामुळेच झालं, तुम्ही मुद्दामून माझ्या नवऱ्याला ट्रेनने पाठवलं आणि तुमच्या नवऱ्याला विमानाची तिकीटं काढून दिली, आता तुम्ही माझ्या नवऱ्याला परत आणून द्याल का? असं म्हणून मात्र आता सुमित्रालाही खूपच टेन्शन येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.